नमस्कार, जय शिवराय. आज या ठिकाणी सहारा वृद्धाश्रम उपळे तुम्हाला याचं मूळ ठिकाण गौडगाव या ठिकाणी मागील 6 वर्षापासून राहुलजी भडसर या ठिकाणी वृद्धाश्रम चालवत आहे. खऱ्या अर्थानं एक आपल्या समाजाची शोकांतिका आहे. आपल्याला आईवडिलांनी जन्म देऊन आपल्यावर जे संस्कार केलेत ते संस्कार आपण विसरत चाललो. नाहीतर आज या वृद्धाश्रम म्हणजे काही आपल्यासाठी मोठेपणाची गोष्ट नाही आहे. तर राहुल सरांनी आज वृद्धाश्रम चालू केलं आहे, तर याचं मूळ कारण असं आहे की जे आपण जन्म दिलेली मुलं आहेत, आपल्या संस्कृतीत आपण शिकवण देतो की आईवडिलांना सांभाळ करावा. आईवडिलांचं जसं लहानपणापासून आईने आपल्याला 9 महिने पोटात वाढवलं आणि जन्म दिला, त्याचं शिक्षण झालं, शिक्षणानंतर लग्न झालं, मुलंबाळं झाली, तरी त्या मुलाबाळांचं संगोपन आपण दिलेली जन्म मुलं त्यांचं संगोपन करतात, पण आईवडिलांना विसरत चालले. ही आपल्या समाजाची खूप मोठी शोकांतिका आहे. तर आज या माता माऊल्यांकडं आणि या आजोबांकडे बघून मनाला अत्यंत आतून वेदना होत आहे, कारण यांनी काय पाप केलं? समाजापासून तर लांब आलेच असतील. आता यात राहुल सरांचं मोठेपण आहे की त्यांनी त्यांना दुरावा निर्माण होऊन दिला नाही, पण खऱ्या अर्थानं यांचं जे आहे, या माता माऊल्यांचं दुर्भाग्य म्हणायचं, त्यांच्या कुटुंबापासून त्यांना लांब राहण्याची वेळ आलेली आहे. तर असते आता समाज समाज म्हणल्यानंतर एक गोष्टी नाहीत, हाताची पाचशे बोटं सारखी नाहीत. राहुल सरांनी या वंचितांना न्याय देण्याचा, त्यांना आपलेपण आणि कुटुंबाप्रमाणे सांभाळण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचं मनापासून सर्व मित्र परिवाराच्या वतीनं मी धन्यवाद मानतो. आज 6 वर्षापासून तुम्ही हे अवघड असं काम करताय. घरातले आईबाप, 2 आईबाप सांभाळणं होत नाही, तुम्ही आज 20-22 या ठिकाणी वृद्ध सांभाळताय. त्यांच्या गोळ्या औषधाचा खर्च, रोजच्या जेवणाचा व्यवस्था ही साधी गोष्ट नाही आहे. तर या ठिकाणी आज या वृद्धाश्रमासाठी आज आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि मागील 3 वर्षापूर्वी आमचे संपतराव देशमुख सर यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन मदत केलेली आहे. तर त्यांनी खऱ्या अर्थानं जाणीव कशी निर्माण करायची हे आम्हाला मागच्या 3 वर्षापूर्वी सांगितलं होतं. समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतोय आणि आपण खरं दान पुण्य काय करायचंय, तर या ठिकाणी आपण गोशाळा देखील चालवतो आणि ह्या वृद्धाश्रमला सुद्धा आपण काहीतरी दिलं पाहिजे असं सरांनी 3 वर्षापूर्वी सांगितलं होतं. तर सकल मराठा समाजात ज्यावेळेस आंदोलन झालं त्यासाठी आपण जे साहित्य जमा केलं होतं, किराणा वगैरे, तर ते किराणा आप्पांच्या पुढाकारातून या ठिकाणी निळूभाई पवार छावा प्रतिष्ठान सकल मराठा समाजाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी काम केलं ते साहित्य आपण या वृद्धाश्रमाला एक चांगल्या ठिकाणी पोच करण्याचं काम मागील 3 महिन्यापूर्वी आपण केलेलं आहे. तर आता या ठिकाणी अडचण अशी होती की जागा होती संस्थेची, पण इथं निवाऱ्यासाठी शेड नव्हतं. आता ही मला वाटतं भाड्याची जागा आहे.
महिना 10,000 रुपये भाडं देऊन यांचा सांभाळ राहुल सरांच्या माध्यमातून होतोय. सर, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. तुम्ही अवघड असं काम हातात घेतलेलं आहे. आज आपलेच आपले राहिले नाहीत, पण तुम्ही परक्यांना सुद्धा आपले केलं आणि प्रत्येकाच्या ठिकाणी ओलावा निर्माण केला आहे, एक आपुलकी, प्रेम. तुमचं मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आज आमचे सहकारी जाणीव फाउंडेशनचे संचालक आप्पासाहेब साळुंके, उमेश आप्पा साळुंके यांच्या मुलाचा वाढदिवस होता. याचं औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही सर्व बार्शीतील संस्था आहेत, छावा प्रतिष्ठान आहे, वीर शिवाजी प्रतिष्ठान, जाणीव फाउंडेशन, सुपुत्र प्रतिष्ठान, नवशा मारुती मित्र मंडळ आणि सर्व सहकारी मित्र यांच्या माध्यमातून या ठिकाणी 5000 विटा. खरं तर दिलेलं दान सांगण्याची गरज नाही, पण हे काम वाढावं, हे कामाची जपणूक व्हावी आणि ह्याला आधार मिळावा राहुल सरांना. या ठिकाणी याचं सोशल करायचं कारण म्हणजे फक्त तेवढंच आहे. तर या वृद्धाश्रमासारख्या कारणासाठी सर्व समाजाने पुढाकार घेऊन एकतर एक तर संख्या वाढू नये, आईच तुम्ही व्यवस्थित सांभाळावं, प्रत्येकाला देवानं सद्बुद्धी द्यावी आपल्या आईवडिलांचा सांभाळ करण्याची, एवढीच या ठिकाणी सदिच्छा सद्भावना व्यक्त करतो. आणि या कामाला भगवंताने कायम तुमच्या पाठीशी राहावं राहुल सर, एवढी सद्भावना व्यक्त करतो. आणि या प्रसादला वाढदिवसाच्या सर्व माता माऊलीने आशीर्वाद दिला आहे, त्याचं आयुष्य प्रगतीपथावर जावं एवढी सदिच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय शिवराय.